Brought to you by TechnoSpark twenty series smartphones.
I'm superhuman.
शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतर महाराष्ट्र पहिल्यांदाच निवडणुकीला सामोरं जातोय. लोकसभा निवडणुकीच्या पाच टप्प्यांचा कार्यक्रम आता संपत आलाय. दोन हजार एकोणावीसच्या तुलनेत यंदा राजकीय चित्र फार वेगळं असल्याने महाराष्ट्राच्या निवडणुकीकडे आणि त्याच्या निकालाकडे देशाचं लक्ष लागलंय. राष्ट्रवादी, शिवसेनेसह प्रत्येक पक्षाच्या अस्तित्वाची लढाई आणि sharad pawar तसेच उद्धव ठाकरेंच्या प्रतिष्ठेचा कस लागणार असल्याने महाराष्ट्र लोकसभेची निवडणूक रंगतदार झाली आहे. यासाठी नेत्यांनी तापत्या उन्हात प्रचारसभा घेण्याचा धडाका लावलाय. भाजप नेते आणि उपमुख्यमंत्री devendra fadnavis तसेच काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्या सभांचा आकडा शतकापार गेलाय, तर उद्धव ठाकरे आणि sharad pawar यांच्या प्रचारसभांचा आकडाही वाढलाय. फडणवीस, पवार, ठाकरेंसह मोदी शहांच्या महाराष्ट्रात किती सभा झाल्या हेच पुढच्या काही मिनिटांमध्ये समजून घेऊयात. शिवसेनेतून बंड केलेले एकनाथ शिंदे यांच्यासोबत सरकार स्थापन केल्यानंतर भाजपने राष्ट्रवादीच्या अजित पवारांना सत्तेत सहभागी करून घेतलंय. परिणामी एकशे सहा आमदार असलेल्या पक्षावर अर्थात भाजपवर महायुतीच्या प्रचाराची जबाबदारी आल्याचं दिसतं. याचं कारण उपमुख्यमंत्री devendra fadnavis यांनी आतापर्यंत विविध जिल्ह्यांमध्ये तब्बल एकशे पंधरा प्रचारसभा घेतल्या आहेत. त्यानंतर काँग्रेसचे नाना पटोले यांनी एकशे पाच सभा घेतल्या. अठ्ठेचाळीस सभा आणि सदोतीस रॅली घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे या यादीत तिसऱ्या स्थानावर आहेत. अजित पवारांनी वेगळी भूमिका घेतल्यानंतर अडचणीत आलेल्या शरद पवारांनी त्यांचे दहा ठिकाणी उमेदवार उभे केले. त्यांच्यासाठी पवारांनी साठहून अधिक प्रचारसभा घेतल्या आहेत. तर यंदाची लोकसभा निवडणूक ज्यांच्यासाठी सर्वात महत्त्वाची मानली जाते त्या उद्धव ठाकरेंनी तीसहून अधिक प्रचारसभा घेतल्या. तर मुंबईच्या काही भागांमध्ये ठाकरेंनी रॅली घेणं पसंत केलं. त्यानंतर पंतप्रधानपदासाठी Narendra Modi यांना बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरेंनी महायुतीसाठी चार सभांमधून मविआला घेरल्याचं पाहायला मिळालं. यंदाच्या निवडणुकीत केवळ महाराष्ट्रातल्या नेत्यांचा सभांचा आकडा वाढलेला नाहीये, तर पंतप्रधान Narendra Modi यांनी राज्यात आतापर्यंत अठरा प्रचारसभा आणि काही ठिकाणी रोड शो देखील घेतलेत. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी बारा तर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी सात सभा घेतल्या. राहुल गांधी आणि प्रियंका गांधी यांनी महाराष्ट्रात प्रत्येकी दोन सभा घेत काँग्रेसचा प्रचार केलाय. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचं बिगुल वाजणार आहे. त्यामुळं या निवडणुकीला विधानसभेची सेमीफायनल म्हणून पाहिले जात आहे. त्यामुळे येत्या चार जूनला लागणाऱ्या निकालातून राज्याच्या राजकारणाला एक वेगळं वळण मिळणार एवढं नक्की. याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Mumbai Takच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.